पहिलं हिंदूंचं हित आम्ही बघणार आणि मग दुसऱ्या धर्मांना मोजणार. आज तो अब्दुल तुम्हाला सांगताना अशीच सांगणार, ते भाईचारा विरा घाला त्यांच्या ढुंगणात, आपल्याला काय पडायचं नाही त्या भानगडीत. ज्यांच्या बरोबर व्यवहार करताना ते हिंदूच असले पाहिजे एवढं फक्त काळजी घ्या पाहिजे. हे सर्व धर्म समभाव आपण मानायचं नाही, नाही वाढवायचे आपल्याला या हिरव्या सापांना. शेवटी आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये त्यांच्यासाठी तुम्ही हिंदू म्हणून नीच आणि दर्जाहीन आहात हे त्यांच्या इस्लाममध्ये लिहून ठेवलेलं आहे. नाही, उलव्यामधल्या प्रत्येक हिंदूंना आवर्जून तुम्हाला सांग, आमच्या इथे मोठं ब्रोकर लोकांचं असोसिएशन आहे, फार चांगलं काम करता तुम्ही सगळे. पण तुम्हाला मनापासून मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही ज्यांना घर विकता, ज्यांच्या बरोबर व्यवहार करताना ते हिंदूच असले पाहिजे एवढं फक्त काळजी घ्या पाहिजे. हिंदूच असले पाहिजे. समोर असलेल्या कार्ट्याचं पहिलं फक्त आधार कार्ड बघा की हा तोच आहे का, कारण की हे स्वतःचं नाव पण खरं सांगत नाही बळवे, समजून घ्या. आज तो अब्दुल तुम्हाला सांगताना अशीच सांगणार, म्हणून त्या गोष्टीची काळजी माझ्या इकडच्या सर्व ब्रोकर बंधू आणि भगिनींनी घेतलं पाहिजे. जो व्यवहार करणार चला आज गणरायाच्या समोर, गणपतीच्या समोर एक शपथ देऊ. प्रत्येक ब्रोकरनी एक शपथ घेतली पाहिजे माझ्या सहकाऱ्यांनी की मी जो काय व्यवहार करेन तो फक्त हिंदूंशीच करेन, अशी शपथ घेऊन इथून निघालं पाहिजे. घेणार का नाही शपथ? हात वरती करा आणि सांगा मला. यापुढे कुठलाही व्यवहार जो पण कराल तो हिंदूंशीच झाला पाहिजे ही शपथ घेऊन तुम्हाला इथून निघायचं आहे. नाही वाढवायचे आपल्याला या हिरव्या सापांना, नाही दूध पाजायचं आपल्या या हिरव्या सापांना, कारण का हे आपले कधीच होणार नाही, ते लक्षात ठेवा. अहो त्यांच्या इस्लाममध्ये लिहिलेलं आहे की हिंदू त्यांच्यासाठी या तर काफीर असतो, या तर त्याला तुम्ही धर्मांतर करून इस्लाममध्ये आणा किंवा त्याला मारून टाका, हे त्यांच्या धर्मामध्ये आपल्या विरुद्ध लिहिलेलं आहे. त्यांच्यासाठी तुम्ही हिंदू म्हणून नीच आणि दर्जाहीन आहात हे त्यांच्या इस्लाममध्ये लिहून ठेवलेलं आहे. बोलवा त्यांच्या कुठल्याही मौलवीला, बोला या व्यासपीठावर आणि त्याला विचारा नितेश राणे जे बोलतोय का खोटं बोलतोय का. तो नाही बोलू शकणार माझ्याकडून, कारण का ते त्यांच्या धर्मामध्ये लिहिलेलं आहे. म्हणून ते अगर आपले कधी होत नसतील तर आपण पण त्यांचं कधी व्हायचं नाही. वाढवायचं असेल, ताकद द्यायची असेल, आर्थिक सक्षम करायचं असेल तर आपल्या हिंदूंनाच करायचं अशी शपथ घेऊन तुम्ही इकडून निघालं पाहिजे. आज शेवटी आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये हे सर्व धर्म समभाव आपण मानायचं नाही. ते भाईचारा विरा घाला त्यांच्या ढुंगणात, आपल्याला काय पडायचं नाही त्या भानगडीत. आपल्याला आपल्या हिंदू राष्ट्रामध्ये पहिलं हिंदूंचं हित आम्ही बघणार आणि मग दुसऱ्या धर्मांना मोजणार, हेच आपलं ब्रीद वाक्य असलं पाहिजे. ते लोक मोजतात का आपल्याला पाकिस्तानमध्ये? ते लोक मोजतात का आपल्याला बांगलादेशमध्ये? जो जो इस्लाम राष्ट्र आहे त्या इस्लाम महाराष्ट्रामध्ये जो इस्लामला मानणार आहे ते लोकांना ते लोक जिवंत ठेवतात. तुम्ही पाकिस्तान मधल्या हिंदूला जाऊन विचारा, त्याला विचारलं जातं तुला जिवंत राहायचंय ना, या तर तू इस्लाम मध्ये ये, नाही तर तुला आम्ही मारून टाकणार. ते किमान 1000 तरी केसेस तुम्हाला मी दाखवतो. म्हणून तुम्ही पण तुमचा कडवटपणा हिंदू म्हणून आपला कडवटपणा दिसलाच पाहिजे, प्रशासनाला पण कळलं पाहिजे. आता बघा 16-17 येणाऱ्या ईदची तयारीमध्ये हे कसं आमचं प्रशासन लागलेलं आहे. त्यांचे हात कापत असतील, त्यांना भीती वाटत असेल की मी 10 वाजता जाऊन त्या ईदची मिरवणूक कशी थांबू. ज्या दिवशी माझा हिंदू अशा पद्धतीचा दरारा आणि भीती निर्माण करेल, बांधवांनो आपल्याकडे कोणीही वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही. एवढी हिंदू राष्ट्रामध्ये हिंदूंची ताकद तयार होईल. या पोलिसांना आणि प्रशासनाला पण कळलं पाहिजे, जो नियम तुम्ही त्या इस्लाम मानणाऱ्या जिहादाचा लावत असाल तोच नियम आमच्या हिंदूंना ज्या दिवशी तुम्ही लावाल तेव्हा तुम्हाला इथे कोणीही वाकड्या नजरेने पाहणार नाही. मग तुम्हाला काही इथे नितेश राणेंना आणून भाषण करून देण्याची पण गरज नाही. म्हणून हा आपला उलवा हा हिंदूंचाच असला पाहिजे 100%. आपल्या ह्या 19 सेक्टर मध्ये परत इथे हे हिरवे जास्त वळवळ करायला लागले, माझा हॉटलाईन नंबर आहे, कधीही फोन करा, 10 मिनिटात माझ्या हिंदूसाठी इथे उपस्थित राहील, एवढं मी तुमच्या बरोबर आहे लक्षात. आणि यांना माहिती आहे मी सेक्टर 19 मध्ये पुढच्या वेळा जे येईल ना, हे लोकांनी जास्त वळवळ केली नुसता येणार नाही. आता तर फक्त महाआरतीच्या निमित्ताने आलाय म्हणून एकदम नुसता आलेला.